खेड बुद्रुक येथे आंबा वृक्ष वाटप कार्यक्रम. एशियन पेंट्स व श्रमजीवी जनता सहाय्यक मंडळ सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने I W S M प्रकल्पाअंतर्गत खेड बुद्रुक ग्रामपंचायतीत आंबा वृक्ष वाटपाचा कार्यक्रम राबविण्यात आला. हा कार्यक्रम सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ याशनी नागराजन यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी बोलताना त्यांनी खंडाळा तालुक्यात पाच कोटीचे बक्षीस मिळविण्याची क्षमता आहे असे सांगत हे बक्षीस खेड गावाच्या वाट्याला यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी खेड बुद्रुक गावाच्या वतीने सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन मॅडम यांचे स्वागत अश्विनी साळुंखे यांनी शाल व आंब्याचे रोप देऊन करण्यात आले. एक कुटुंब एक झाड या संकल्पनेतून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. कार्यक्रमास बी डी ओ वाघमारे साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी बोंबले साहेब, उपअभियंता संजय लाड, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, विस्तार अधिकारी सुनील बोराडे, विस्तार अधिकारी महादेव चौधरी, सरपंच सुभाष ठोंबरे, माजी सरपंच गणेश धायगुडे पाटील, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी शिवाजी पेठ यादव, तलाठी पुंडे मॅडम, ग्रामपंचायत कर्मचारी, माजी चेअरमन किसन धायगुडे पाटील तसेच ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धन चालना मिळणार असून गाव पातळीवर वृक्ष संवर्धनाची चळवळ रुजणार आहे. वृत्तांकन क्रांती सूर्य न्यूज साताराचे संपादक सुनील जी रासकर यांनी केले आहे.
त्याला आता उद्या पेपर वगैरे करून साईज दिलाय, त्या साईजच्या पेपरची ऑर्डर दिली ना.
शीट टाकावं लागेल तुम्हाला.
नाही, अं, हे खोल काय म्हणलं नको करायला, काय तर बुडाव कोणाचा मुलगा बिलगा कागदावर नंतर करतो ना.
शीट शीट
हा, हे घेतो कागद पेपर पेपर टाकावं लागेल. प्लास्टिक पेपर ऑर्डर दिली. आता जारचं मॅडम असं केलं आम्ही चार पेपर आरो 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 फिल्टरचं आपण.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.